पोलिसवाले काय करू शकत माझ्या घराची गाडी उडवायचं प्रत्येकाला अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतास म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जगात कुठं पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला गुटखाबंदी केली की के यानं गुटखा तयार पण यांचा हप्ता वाढला दार बंद केली की के यानं चालू करायची हप्ता वाढला या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी दे इमानदारी काम कधी के केलं ना तर या जगाची सगळी गंदगी खतम होऊ शकते यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा करण आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होते का दारू राहत ना गांजा राहत ना चेहात आता तुम्ही बातमी पाहिजे की एक पोलिसवाला चोरांचा मास्टर निघला निघला की नाही निघला बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरासोबत पार्टनरशिप होती त्याला पकडायला गेले की हे पोलिसांना त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचं नाव नाही <laughs> <laughs> सर संजय गायकवाड एक आणखी एक वक्तव्य केलं तुमच्या खात्याशी संबंधित आहेत पोलीस आहेत ते जर नीट राहिले तर काहीच होऊ शकत नाही पोलिसांनी शिबीर वापरली पोलिसांनी मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या की असं चालणार नाही हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ऍक्शन घेतले जाईल